आई ती आई असते बाबांनो. ज्या दिवशी आई आपल्याला सोडून जाते ना त्यावेळी खूप दुःख होतं. माय ती माय असते. लेकराला त्रास होऊ द्या, तिच्या हजार पटीने त्रास आईला होत असतो. का? माझं लेकरू दुःखात आहे म्हणून. जीचे पिढे बाळ, जीचे पिढे बाळ, प्राणतियेचा व्याकुळ, प्राणतियेचा व्याकुळ, प्राणतियेचा व्याकुळ, प्राणतियेचा व्याकुळ, ऐसा मातेचा स्वभाव, ऐसा मातेचा स्वभाव. माय ती माय असते बाबांनो. ज्याची आई निघून गेली ना त्याला विचारा काय असते आई. आई म्हणजे काय असतं? घरातल्या घरात गजबजलेलं एक गाव असतं. असतो तोपर्यंत काय वाटत नाही, गेल्यावर मात्र पळायला रान पुरत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई तसंच देऊन जाते काही, जीवाचं जीवाला कळावं असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजड देणारी समईतली जागा. घर विजळताना तिचं नसतं भान, पण विझून गेल्यावर सैरा वैरा पळायला कमी पडतं रान. आई हृदयाची हाक, आई निशब्द जाग, आई गुज अंतरीचे, आई नाव परमात्म्याचे, आई गगन भरारी, आई पंढरीची वारी, आई पंढरीची वारी. आई म्हणजे लंगड्याचा पाय, आई म्हणजे दुधावरची साय, आई लेकराची माय, आई म्हणजे सत्यत्वाचा न्याय. ऐका ऐका ऐका, तिला माहीतही नसतं मुलगा होणार आहे का मुलगी होणार आहे, पण पोटात असल्यापासून आपल्या गर्भावर प्रेम करते, आपल्या लेकरावर प्रेम करते. तिला माहीतही नसतं ओ मुलगा की मुलगी.
पण पोटात गर्भ धारण केल्यापासून आपल्या लेकरावर प्रेम करते ती माय असते, ती माय असते. मुलगा मुलगी जन्माला येऊ द्या, आल्या आल्या आपली स्वप्न सगळी विसरून जाते व फक्त मुलाचं चांगलं व्हावं, मुलीचं चांगलं व्हावं, मुलाबाळांच्या स्वप्नासाठी जगते ना, मुलाबाळांच्या स्वप्नासाठी जगते ती माय असते, ती माय असते. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. ऐका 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 पुरुष मंडळी, तुम्ही कामाला जाता, घरी आल्यावर घरात सगळी माणसं असतात, पण प्रत्येकाचं प्रेम वेगवेगळं असतं. त्या सर्वांपेक्षा माईचं प्रेम मात्र आगळं वेगळं असतं. तुम्ही कोणावरही प्रेम करा, तुमच्यावर लोक प्रेम करतील, पण त्याच्या मागं काही ना काहीतरी स्वार्थ असणार. पुरुष मंडळी, तुम्ही कामावरून संध्याकाळी उशिरा घरी या, किती उशिरा घरी या, आल्या आल्या पत्नी विचारेल आज किती कमवलंय. मुलं बाळं म्हणतील बाबा माझी ही गोष्ट आणली का. पण तुमची माय जर जिवंत असेल ना, रात्रीच्या दोन वाजू द्या तुम्हाला यायला, दोन वाजेपर्यंत माझं लेकरू आलं नाही म्हणून पोटात अन्नाचा तुकडा खात नाही. आणि दोन वाजता दरवाजा वाजल्या वाजल्या दरवाजापर्यंत पळत जाऊन दरवाजा उघडून लेकरा ताट वाढलंय जेवून घे म्हणणारी माय असते. एकदा आई गेल्यावर इतके हक्काने प्रेम करणार पुन्हा कोणी जगात मिळत नाही बाबांनो, पुन्हा कधी कोणी मिळत नाही. आज या मुलींच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आहे. आज सुनीताताई, कल्पनाताई, जयश्रीताई म्हणत असतील, आज माहेरला आल्यावर आमची माय आम्हाला आमच्या नजरेला दिसणार नाही. कधीच कोणती अपेक्षा करत नाही. लग्न होतं मुलीचं, मुलगी सासरी जाते, कोणतीच माय म्हणत नाही मुली तिकडल्या चांगल्या चांगल्या गोष्टी आणून दे, कोणतीच माय म्हणत नाही. माय म्हणते ए लेकरा, ए लेकी, उभ्या उभ्या येऊन जा आणि तू सुखी आहेस एवढं फक्त मला सांगून जा. उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. सासरला गेलेल्या मुलीसाठी आईचं अंतःकरण प्रत्येकाला आपली माय आठवेल. काय म्हणते सासरी गेलेल्या मुलीला माय, ऐका. उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. तिथं बाई झाला असेल उन्हाचा कहार, पण इथे आंबराही पिकले असे फार. रसाळीचे चार आंबे, रसाळीचे चार आंबे खाऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. सासूच्या बोलण्याने कान पेटला असल, रोज रोज चटणी भाकर जीव विटला असल, तुपा संग तुपा संग पुरणपोळी खाऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. रातन दिवस काम नंदा तुला विसावावं नसल, लांब लांब केस तुझे गुंता झाला असल, माईच्या हाताने नाहून जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. तुला वाटल आईने कशाला बोलवलंय? काय नाही ग, तू आल्यावर एकामेकाला बिलकुल रात्री झोपू, तू आल्यावर आनंदाने हसू, आनंदाने रडू, सुख दुःख सांगून या सारी रात्र काढू, शकुनाचा हिरवा चोडा लिहून जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. आज या तिन्ही लेकींना आपल्या माईची आठवण येत असेल. माय मरत नाही हो, सगळ्या पोरांवर सारखाच जीव असतो. मुली बाहेर असू द्या, मरणाच्या वेळेला कुठून तिला कळतं. माई नागोर अगोदर सांगणार, माझ्या लेकींना बोलवून घ्या, त्याशिवाय माझा जीव जायचा नाही. म्हणती हो, महिनाभर खाटवर पडलेले असू द्या, तिला उठता येत नसू द्या, आणि घरातल्या मुलाच्या पोराने सांगू द्या नातूने, ए आजे आत्या आली बघ आत्या. महिनाभर खाटवरून उठलेली नसते, पण माझी लेक आली हे कळाल्या कळाल्या, माझी लेक आली हे कळाल्या कळाल्या, कुठून तिच्या ताकद येते काय माहित नाही. दरवाजापर्यंत जाते, पोरीच्या गालावरून हात फिरवते, ती माय असते, ती माया असते. अशी माय एकदा निघून गेली ना, खूप दुःख होतं बाबांनो, खूप दुःख होतं. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच दे, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. हे आई सोडून गेली आम्हाला. आई हिरवळच दाखवायची नव्हतीस तर बी का पेरलंस? आई फुलाचा सुगंध घ्यायचा नव्हता तर वेलीला पाणी का घातलंस? आई चंदनासारखं झिजायचं होतं तर लाकूड व्हायचं होतं, सजीव स्त्री का झालीस? आई आम्हाला सोडून गेलीस, एकदा ये ना आई, एकदा ये ना आई. कारण या जगाच्या बाजारामध्ये तुझ्या इतकं प्रेम करणार पुन्हा कोणी नाही ग भेटणार. एकदाच एक आई तुझ्या बाळासाठी तर सुन आम्ही गेलो आई तुला पाहण्यासाठी. किती हाल झालं आई सांगू कोणाला, सावली निघून गेली पडलो उन्हाला. वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझे आई ग. माय ती माय असते. हे दुःख सहन करण्याची ताकद या परिवाराला हो. नेहमी काळजी करते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी. आई वाचुनी पोर वेगळी, नाती तुटली पार. मावळला आईचा. आई आई असते बाबा. आजी मुलं म्हणत असते, मुली म्हणत असते, ऐका. सोडून या गेली आई आम्हा लेकरांना, आई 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 आम्ही म्हणू कोणाला. आई तू ग आम्हासाठी कष्ट केले फार, सोडून आता गेलीस आई परिवार. आठवण तुझी येते आई क्षणा क्षणाला, आई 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 आम्ही म्हणू कोणाला. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळे मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, कधी मिळे मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई आपल्या बाळाला विसरत नाही.